तू तेव्हा तशी म्हणजे कशी? सुखवस्तू घरातली ती, सर्व प्रकारची ऐश्वर्य सुख तिच्या पायाशी लोळण घेत आहेत, पण तरीसुद्धा त्याच्या भाराखाली तिचं अस्तित्व कुठेतरी दबून गेलंय. तिला एकटेपणा आलाय, तिला रितेपणा आलाय आणि मग ती स्वतःचं अस्तित्व चाचपडतीये. अशाच आशयाची एक सुंदर कविता कवयित्री इंदिरा संत यांनी त्यांच्या गर्भरेशीम या कविता संग्रहात लिहिली आहे. ऐकूया एक अडगळ, कवयित्री इंदिरा संत, वाचक स्वर स्मिता सैंदानकर. एक अडगळ. यांच्या खाण्यापिण्यातील आवडी, पाहुण्यांची जेवणं हे सर्व तत्परतेने माहीत असतं एकनाथला, अगदी तपशिलासकट. यांचे कपडे, भट्टीचे, ऑफिसचे, प्रवासाचे हे सर्व काळजीपूर्वक पाहत असतो शंकर मामा. यांच्या जाण्या येण्याच्या सर्व वेळा, ऑफिसच्या, क्लबच्या, विमानतळावरच्या अचूक माहीत असतात कालिदास शोफरला. घरातील खरेदी, पैशाचे व्यवहार, नोकर चाकर या सर्वांवर करडी नजर साक्रीकरांची. घरच्या बाहेरच्या पार्टीतून हे ग्लास हातात धरून फिरत रंगदार घोळक्यातून मी नसल्यासारखीच एका बाजूला उभी ओठांवर स्मित ठेवून, मी नसल्यासारखीच एका बाजूला उभी ओठांवर स्मित ठेवून. परदेशातील मुलांची पत्र मधून मधून, डॅडींचा रक्तदाब, त्यांचा प्रवास, त्यांचा व्याप, त्यांची काळजी, पत्रभर तेच उत्सव मूर्ती. आणि अगदी शेवटच्या ओळीत मम्मीची अडगळ नमस्कारापुरती. आणि अगदी शेवटच्या ओळीत मम्मीची अडगळ नमस्कारापुरतीच. मला ही चैन हे ऐश्वर्य हवं होतं, मला ही चैन हे ऐश्वर्य हवं होतं, पण हे असे उकिरड्यासारखे वाढून मलाच चिणून टाकेल असं कधी वाटलं नव्हतं.
कवयित्री इंदिरा संत.